सो नमस्कार भावांनो, सगळे कसे मजेत ना? सो आज आपण चालले खेकडी पकडायला आपल्या कोकणामध्ये आणि आपल्यासोबत आपला मित्र स्मित सरनेकर आहे आणि एक आपला मित्र खालून येतोय.
ए चल.
सो आज आपण खेकडी पकडायला जो पहिल्यांदा झालोय आपण लाईफ टाईम मध्ये. सो आपल्याला बघू की काय भेटतंय, खेकडी भेटतायत की नाही आपल्याला.
इंजिनियर येतोय खेकडी पकडण्याचा.
तर आपला भाऊ आपण खालून येतोय.
इंजिनियर.
सो इकडनं आपण सरळ निघू खेकडी पकडायला आणि पुढं बघू आपलं किती खेकडी भेटतायत की नाही भेटतायत. आम्ही एकदा लास्ट टाइम बघितलं तिथं चाललोय आम्ही त्या लोकेशनवर. सो let see भेटतात की नाही. ब्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला एन्जॉय करा.
ए पडशील.
सो आता आपण इकडे निघाले मासे पकडायला.
सामान नाही घेतलं यार.
सामान घेतलंय, पिशव्या बिशव्या घेतलेत मी, ते जाऊ दे. सो इकडनं आता आपण 15-20 मिनिटात पोहोचलोय स्पॉटवर. आता आपण पोलादपूरमध्ये. हे बघा,
नाही रे, दिवड असेल मुलगा, 100% दिवड चावणार.
अरे दिवाळी व्हिडिओ बघितला ना वाटतं, व्हिडिओ 100% दिवाळी.
100% दिवड आहे यार. पावसाळ्यात दिवड निघतात.
पावसाळ्यात दिवाळ निघतात, काय नाही होणार मुलं चावलं तर.
पावसाळ्यात दिवडच निघतात.
सो आज बघू काय होतं आपल्या सोबत पुढे लक्ष. अरे सो आता आपण आहे पोलादपूरच्या मार्केटमध्ये.
चावले दिवड उंदरांचा वास आला.
गाईज आता फायनल आपण लोकेशनवर पोहोचलोय. हे बघा लोकेशन.
हे वायर गिरलं तिथं
इकडनं
वायर टाकतोय.
हा बघा, इकडनं रोड आहे.
आता खेकडी काय इथं
तर गाईज आपण आलोय त्या रोड बघा, बघू आपल्याला किती खेकडी भेटतायत की नाही.
खेकडी केवढा वर्ष? माणसं बोलतील बघ आता राणा तिकडे आली तर काय सांगू.
आपले दोन मित्र मागे उभे आहेत.
अरे असं वाटतं आपण हरवलोय कुठेतरी.
इकडे बघतोय आपण, या पुढे.
चालवत नाही का
सो गाईज पहिली चिंबोरी आपल्याला भेटली छोटीशी.
वडाला?
हे बघा छोटी चिंब, हे बघा असे चिंबोऱ्या भेटतात.
अरे काल्या काय अरे स्पीड काय करतोय?
हे बघा,
अरे मम्मीची आई छत्री.
अरे बघितलं
अरे
हे बघा गाईस,
हे.
हा कसला खेकडा आहे?
तर आपल्याला एकाच खेकडा भेटलेला, तर आपण दुसरे खेकड्याने शोधतोय. एक भेटला आपल्याला. गावता बिवतातच बघायला लागतील. होप सो आपल्याला खेकडे भेटतील इकडे आज. आपल्याला तर खेकडे दिसत नाही तिथं. हा बाबा, अजून एक खेकडा भेटला आपल्याला. बघा. छोटा खेकडा भेटला आपल्याला.
चालेल.
हे बघा,
जय कालकट नजर आहे. काय साथीदार विचार त्याला बघतोय कसं एवढी
एवढा कुठली दुर्बीण लावून आली.
लय
काय तुझ्या लावलं
कालकट नजर आहे लय. आय धवलून नुसती दाबतोय का?
पकड पकड पुन्हा.
पिशवी कोणतं पिशवी कोण?
कसा कोकण कोकण कोकण.
आज
अरे काय एवढा काय लावडा काय 10 किलोचा आहे?
गुड ब्लॉग नाही चालू ना?
चालू आहे.
गाईस हा बघा खेकडा पकडला फायनली. दाखव चालू आहे का?
चालू.
हे बघा इकडे पकडले. चला पुढे अजून पिशवी. गाईस प्रयत्न आमचे लय जोरात चालले ते बघा. बघू आता आपल्याला किती खेकडी भेटतायत किती नाही. भावंडी तर आमची झाली आहे. तर आता पुढे बघू अजून आपल्याला किती खेकडी भेटतात किती नाही. आम्ही सगळे कॉर्नर बिर्नर शोधतोय, खेकडी आपल्याला भेटणार. होप तो लवकर खेकडी भेटतील आपल्याला. आता आपल्याला दुसऱ्या लोकेशनवर जायला लागेल. तर आज खेकडी पकडायची आपण. एक पकडला आपण. तर असं गवता बिवतांमध्ये असतात. एक तरी मोठा खेकडा भेटायला पाहिजे आपल्याला आज. ते फ्लॅश मार रे खाली. आज आपल्याला एक मोठा खेकडा हवाच. तो बघत राहा. सो आपण हळूहळू शोधू आता. दगडांखाली असतात कधी कधी.
सो गाईज, आपल्याला ह्या लोकेशनला जास्त खेकडी भेटली नाहीत, एक दोन भेटलेत आपल्याला.
आज माणसं तर टाकून लागलाय.
सो आता आपण आपल्या मित्रांसोबत चाललोय दुसऱ्या लोकेशनवर. सो दुसऱ्या लोकेशन आपल्याला किती काय भेटतंय का बघू तिकडे. दुसरी लोकेशन कुठे आहे?
लोकेशन आहे.
बॅक साईडला आहे तिकडे.
मोठा हे आहे.
नाही का आवाज येतो इथं पाण्याचा.
तर नाही. अबंडन्स झालाय.
सो निघू आपण दुसऱ्या स्पॉट कुठेतरी, बघू आता तिकडे तिकडे बघू. कुठं आला तिकडे?
नाही
सो चला.
बोलावतोय बघ कोणतरी, तो बघ
सो आपण आता पुढच्या स्पॉटवर निघालोय, त्याच्या तिकडे चाललो आम्ही खेकडी पकडायला आता. हे बघा, रात्रीचे आणि वाजले बघा किती, रात्रीचे 11:30 वाजले आणि आम्ही तिकडे रात्रीचे खेकडी पकडतोय. कसं वाटतंय म्हणा
अरे थांब जरा, दिसत नाही मला, कायमचा रस्ता विसरायला लावशील.
भावा आमचा लय शिवाय तो.
हा मस्त वाटत भाऊ, मस्त वाटतंय. हा मस्त वाटत भाऊ.
कट करू द्या.
हा पार्ट जरा बीप करा, बीप.
सो हे बघा, रात्रीचा रोड बघा किती सुनसान पडलाय.
डीप काय मला एक आता स्पॉट दाखवून
कॉन्ट्रोवर्सी हो जाएगी, कुछ नहीं भाई, इग्नोर.
कट करून टाकतो.
सो चला बघा तर आपण पुढच्या सेकंड स्टॉपवर जाऊया बघा. सो गाईज, आपण चहासाठी एक ब्रेक घेतलाय. गाईज, आपण चहा पितोय आता, एक ब्रेक घेतला. इकडनं आता पुढे आपण कंटिन्यू करू आपलं ब्लॉग.